इथं गावात आहे, सांग म्हणायचं नाही तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला पुढे नीट झक मार, कर नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची तुम्हाला मी सांगतो. हे काय असतं की येतेली जातेली इलेक्शन होऊन जाईल झक मार. सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झक मार तू करणार प्रपंच दातात गुंतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना
काय तो जातील झकमार घर गंमत करून.
नाही जा
नाही नाही सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तुला सांगतो, तू नीट झकमार, नीट जाग्यावर बस.
काय
लय जास्त करू नको, मस्त काम माही करू नको. सापडला तुला तुला हो,
नाही, काय केलंय मी त्यांना?
त्यांना कळल्याशिवाय ते बोलणार नाही.
झकमारीच्या तू सांगतोय. तू नीट झकमार, नीट तुला सांगतोय.
तू काहीतरी
हा
अरे गावात राहायचं
म्हणल्याशिवाय कळणार म्हणणार.
तू नीट झक
आपल्याला,
आपण काय म्हणलोय?
मार का झक मार तुला लाज कधी
गावात राहायचं विरोध करू नको माझ्या मामाला.
अजिबात नाही.
वाटत नाही? हराम करतो तू लय मोठा वेळ
मामाला लय विरोध करू नको माझ्या,
तसं म्हणल्याशिवाय एवढं
झकमारीच्या
ध्यानात ठेव.
नाही तर माणूस
आहे का माहिती?
ना आला का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला? हरामखोर.
एवढं मामा पिसळत नाही कोणा कधी गावात. तो काहीतरी म्हणला.
मला दर्शन मला करू नको. अजून नीट झक मार. तुझी आई घाल तिकडे तुला सांगणार तर झक मारी तुला हे करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरीची आई मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकले.
हो बरोबर आहे. ए वात्या मावर बस का बोलतो माझं हो त्याला, हो त्याला बोलू त्याला त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. ए गोत थांब का एकल्याने तो गाव बेकारी केली. अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
आदर्शोत एवढं सगळं कोण करतो हराम कर. सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो माणसाला फेटावता काय?
ए काय करू काय काय करू अजिबात काय करू नको बस.
ए मागवतो तो आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान
हो, त्यांना कळतं का? नाही, काय काय झालं?
काय करू काय करू काय करू नको का बस.
करून आलो आम्ही.
कोणी काय बोलू नका त्याला.
शांत बस थांब. तू तर असा कसा काय आहे?
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता मना करतो सगळीकडे.
हा
पाचशे आणि चारशे लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही.
पाच मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला हे करायला? ना आमच्या मामाला विरोध चालतो
आपण काय बोललो तिथं?
तू झक मारे तू जायत ना हराम कोण नाही मार खाशील तुला सांगतो तुला.
म्हणल्यावर जातो तुझा तुझा आता जातो जातो
जा तिकडं.
जा ना आता.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने.
गावाची
मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा काय गप म्हणजे म्हणजे काय?
जाऊन दे माणसं माणसं बघते ते.
मा- माझ्या मामाचा हेल्मेट करतो काय तू?
ए गबर बोलू त्याला बोलून दे.
माझ्या मामाचा हेल्मेट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करते तुला बारामध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या वॉटर टाकून
झकमारीच्या. ए तुम्ही कशाला आले?
तू शांत बस.
तुम्ही कशाला आले इकडं?
ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ.
आपल्याला गावात
हराम करू सावून त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का कोण ह्यांना मदत?
गावात करा तुम्ही पण गावात
मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे झक मार. इथं पळू नको झकमारीच्या. खाचेल मार तुला. तुला मार दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी
देतो का अठराशे टाकून त्याच्यावर मी कोण
तू का
ग बाई मारू
काय करतंय तेव्हा?
बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय शांत बस तू.
नालाय का तुला झकमारीच्या काय रे, जा जाय घाई इकडे इकडे.
तुझ्या मादरचोत गावात राहतो कुठे एका ऐकल्या
चल जातो तुझा जातो. चल जा जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांब थांबत नाही जातोय.
चल जा. तू एकला विरुद्ध चाललेला आहे का ह्याच्यात?
पैसा मादरचोत मी करतोय हा एकला चला मी हाय तुझ्या समोर झक मारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोत वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे तू आता बघतो. अरे मादर्शोत ही सगळी येत नाही मादर्शोत प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण?